माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मानवत येथे केमिस्ट क्रिकेट चषक स्पर्धाचे उद्घाटन. अखिल भारतीय केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने परभणी जिल्ह्यातील सर्व नऊ तालुक्यातील केमिस्ट संघासाठी परभणी जिल्ह्यातील मानवत येथे केमिस्ट क्रिकेट चषक दोन हजार चोवीस स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे परभणी जिल्हा अध्यक्ष संजय मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगराध्यक्ष अंकुश लाड, केमिस्ट संघटना सचिव सूर्यकांत हाके, मराठवाडा कोषाध्यक्ष अनिल हराळ, उपाध्यक्ष दत्तराव घाडगे, सहसचिव नारायण मुंद्रा, जिल्हा कार्यकारिणी सदस्य अब्दुल मजर आदींसह परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सर्व तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष संजय मंत्री यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात असे म्हणाले की, केमिस्ट संघटनाच्या वतीने क्रिकेट स्पर्धाचे एक लहान वृक्ष लागवड केले होते. आता वृक्ष हळूहळू मोठा होत आहे. यापुढील क्रिकेट स्पर्धाही राज्यस्तरीय दर्जाच्या करण्याचा प्रयत्न करणार ही अपेक्षा व्यक्त केली. तसेच माजी नगराध्यक्ष अंकुश लाड यांना मानवत शहरात केमिस्ट भवन बांधण्यासाठी जागेची मागणी केली आणि अंकुश लाड यांनी मागणी मान्य करून जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून सहभागी झालेल्या केमिस्ट संघातील खेळाडू आणि केमिस्ट बांधवांनी खेळीमेळीच्या वातावरणात स्पर्धा यशस्वी करून या स्पर्धाचा आनंद घ्यावा असे आवाहन संघटनाचे अध्यक्ष संजय मंत्री यांनी केले आहे. या स्पर्धेचे आयोजक मानवत तालुका केमिस्ट संघटनाचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकारी स्पर्धा यशस्वीसाठी परिश्रम घेत आहे.